नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र संभाजीनगर जिल्ह्यातून आले आहेत. सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाव लक्ष्मण अंबादास व्यवहारी. आम्ही राहणार वडोदचा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर आपण अ, आता माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले, समजा व्हिडिओमध्ये जी माहिती सांगत होतो आपण त्याच्यात आणि आता प्रत्यक्ष तुम्हाला मी बागा पण दाखवल्या, तुम्हाला वेगवेगळ्या स्टेजमधल्या पाच सहा स्टेजमधल्या बागा दाखवल्या.
हो. हो. हो.
तर अ, म्हणजे एकंदरीत जे आमचं काम आहे ते कसं काय वाटलं आपल्याला?
कामाचं काहीच हे नाही साहेब, तुमचं आम्ही जे प्लॉट पाहिले ते प्लॉट सगळेच अ, एक नंबर होते. प्लॉटचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि जे मालाची सेटिंग बी पाहतो आम्ही ना, तर ते भरपूर आहे.
तुम्ही मला एक प्रश्न विचारला की पेरू शेतीला खर्च किती येतो किंवा कमी खर्चात पेरू शेती कशी करायची, ह्याचं जे लॉजिक आहे ते सांगितलं.
हां.
आता आपल्याला काय करायचं असतं, आता सुरुवातीला जे आपण झाड डेव्हलप करतोय ते डेव्हलप करताना पहिला जो झाडाचा शेंडा आहे तुम्हाला दाखवलं मी, सव्वा फुटाला पहिला शेंडा कट केला आहे. त्याच्यानंतर त्याला चार ब्रँच आलेले आहेत आणि त्या चार ब्रँचेसचा आणखी अर्धा ते पाऊण फुटाला दुसरा शेंडा कट केला आणि नंतर ज्यावेळेस दुसरा शेंडा कट करणं आपण त्यावेळेस अ, त्याला आणखी चार चार ब्रँचेस येतात, म्हणजे चारच्या नंतर सोळा होतात आणि सोळाच्या चौसष्ट होतात. आणि ज्यावेळेस चौसष्ट ब्रँचेस आपल्याकडे येणार आहेत त्यावेळेस आपण अ, त्यातली तुम्हाला मी सांगितलं की फक्त वीसच फळं धरायची चौसष्ट फांद्यापैकी.
हं, वीस.
त्यानंतर चौसष्ट फांद्याचा पण असा शेंडा कट करून घ्यायचा. आणि आता इथं आपल्याला चौसष्टचा ज्यावेळेस शेंडा कट करून घेतलेला आहे त्यावेळेस अ, कळ्या लागलेल्या आहेत झाडाला, त्याच्यापैकी फक्त वीस ठेवायच्यात आणि सगळ्याचा कळीपासून तीन पानं ठेवून शेंडा कट करून घ्यायचा आणि त्याला आणखी फळं येणार आहेत. तर हा जो पहिला बहार धरतोय आपण चौसष्ट पा चौसष्ट फांद्याचा शेंडा मारून जो बहार धरतोय त्या बहारामध्ये आपणाला वीस फळं घ्यायचेत. तर त्या वीस फळाला समजा अंदाजे फोम, कॅरी बॅग, लेबर आणि जो त्याचा खर्च आहे समजा लिक्विड खतं वगैरे द्यायचा तो एक पन्नास पैसे पकडू आणि फोम कॅरी बॅग लेबरचा दीड रुपये असा दोन रुपये एकूण खर्च एका फळाचा. तर वीस फळाचा अंदाजे आपल्याला चाळीस रुपये खर्च होईल. आता आपण एकरी जी रोपांची संख्या आहे ती बाराशे बसवतोय नऊ बाय चार किंवा नऊ बाय पावणे चार अंतरामध्ये. तर बाराशे झाडाला अ, सरासरी वीस फळं म्हटलं तर आपल्याकडं चोवीस हजार फळं होतात पूर्ण प्लॉटमध्ये एक एकरमध्ये. आणि चोवीस हजार समजा पंचवीस हजार पकडू, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे आपला जो खर्च आहे तो पन्नास हजाराच्या आसपास होणार आहे. आणि त्या चोवीस हजार फळाचं सा पंचवीस हजार फळाचं साधारण तीनशे ग्रॅमने जर वजन आलं आपल्याला तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे जवळपास सात टनापर्यंत वजन येतं, सात टन. आणि सरासरी तीस रुपये जरी दर मिळाला तरी आपल्याला सात त्रिक एकवीस म्हणजे दोन लाखाचं उत्पन्न तिथं भेटतंय. आणि ज्यावेळेस आपण ते चौसष्ट फांद्याचा टॉप कट करणार होतो, आता आपल्याला जे दोन लाख रुपये आलेले आहेत ते फक्त वीस वीस फळं धरून आलेले आहेत. तेच दोन लाख नंतर फोम बँकिंगला लावायचे. जो वरचा चौसष्ट ब्रँचेचा शेंडा मारून जो वर येणारा मा माल आहे आपला, त्या मालाला आणखी फोम लावायचं त्या फळांना. आणि समजा आपण त्याच्यानंतर पन्नास फळं झाडाला पकडू शकतो, एका झाडाला पन्नास फळं, तर त्याला अंदाजे समजा आपल्याकडं झाडाची संख्या बाराशे, तर पन्नास ते साठ हजार फोम लागणार आहेत. समजा पन्नासच हजार पकडू तर त्याला एकंदरीत एक लाख खर्च होणार आहे. आणि पन्नास पन्नास फळाचं सरासरी जे वजन आहे ते तीनशे ग्रॅम फळाप्रमाणे जरी पकडलं तरी पाच त्रिक पंधरा, जवळपास पंधरा टन माल आपल्याकडे येणार आहे तो. आणि पंधरा टन मालाचं नंतर तीस रुपयाने जरी आणखी कॅल्क्युलेशन केलं तरी पंधरा त्रिक पंचेचाळीस, जवळपास साडेचार लाखाचं उत्पन्न आपल्याला शंभर टक्के भेटणार आहे पहिल्या वर्षी. आता इथं जी सुरुवात आहे आपली ती एकदम म्हणजे छोट्या अमाऊंटमधून आहे. आपण डायरेक्ट एका झाडाला साठ सत्तर फोम लावायचे आणि साठ सत्तर फोम लावला की जवळपास दोन एक लाखापर्यंत खर्च होणार आहे आपला एक खटी. तो एक खटी खर्च टाळण्यासाठी ही पद्धत अवलंबवायची, म्हणजे एकदम कमीत कमी खर्चामध्ये कशी पेरू शेती करता येईल, कसं आपल्याला ह्या पेरू शेतीमध्ये येता येईल, ह्याचं हे टेक्निक आहे. आता आपणाला जो ह्याचा माल धरायचा आहे तो माल कसा धरायचा, तर माल पकडताना अशा स्टेजमध्ये पकडायचा की आपण जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च ह्याच पिरियडमध्ये मार्केटमध्ये आलं पाहिजे. तर हा असा पिरियड असतो की इथं आपल्याला म्हणजे प्रवाहाच्या बरोबर काम होतं आपलं. आता समजा ह्या ज्या कळ्या आहेत त्या एप्रिल महिन्यामध्ये ठेवल्या तर आपला माल जुलै ऑगस्टमध्ये येणार आहे श्रावण महिन्यात. आणि जर ह्या कळ्या तुम्ही जून महिन्यामध्ये अशा अवस्थेत आल्या आणि ह्या ठेवल्या तर हा जो माल आहे तो नवरात्रामध्ये येणार आहे, त्यासुद्धा वेळेस चांगल्यापैकी पेरूला दर असते. तर अशा पद्धतीनं जे पेरूचं बहार व्यवस्थापन आहे ते करायचं आहे आणि कमीत कमी खर्चात पेरू शेती कशी करता येईल त्याचंही टेक्निक आहे. धन्यवाद.